ग्रामपंचायत टूकी येथील भ्रष्टाचाराच्या चौकशीचा खोटा व चुकीचा अहवाल दिल्याबाबत व चौकशीबद्दल तक्रार म्हणून माझे समाधान झाले नसल्याची तक्रार तक्रारदार सरपंच उपसरपंच दिलीप मुसळदे यांनी गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांच्याकडे दिली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, सुरेश पवार, रामदास मुसळदे, तक्रारदार उपसरपंच दिलीप मुसळदे, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना उपसरपंच, ग्रामपंचायत टुकी, तालुका शहादा यांनी श्री दामू चांद्या वसावे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत टुकी यांनी 15व्या वित्त आयोग योजनेमध्ये केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी तक्रार दिनांक 5 जून 2024, दिनांक 7/10/2024 रोजी दिली होती. उपसरपंच, ग्रामपंचायत टुकी यांच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायत टुकी येथील ग्रामसेवक व सरपंच हे उपसरपंच व सदस्य यांना विश्वासात न घेता शासनाचा निधी परस्पर काढून निधीचा गैरवापर करीत आहे, भ्रष्टाचार करीत आहेत. ग्रामसेवक यांनी दिनांक 8/11/2022 रोजी 15व्या वित्त आयोगातून डीएससीने बिना काम करता एकूण 2,60,000 रुपये काढले आहेत. तसेच ग्रामपंचायत टुकी येथे ग्रामसेवक व सरपंच मिळून पेसा निधीचाही परस्पर गैरव्यवहार करीत आहेत. उपसरपंच व सदस्य यांनी विचारात न घेता परस्पर निधीचा अपहार केला जातोय. तरी ग्रामपंचायत टुकी येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित ग्रामसेवक व सरपंचांवर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. ग्रामपंचायत टुकी येथील भ्रष्टाचाराची श्री मनोज आर देव, विस्तार अधिकारी यांनी केलेल्या चौकशीबाबत मी समाधानी नाही. चौकशी अधिकारी यांनी कोणत्याच प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही असा चुकीचा व खोटा अहवाल दिला आहे. तरी सदर चौकशी अहवालाबाबत माझी हरकत आहे. सदरचा अहवाल मला मान्य नाही, तरी स्वयंस्पष्ट सखोल चौकशी करण्यात यावी व दोषींवर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी तक्रार अर्जाद्वारे उपसरपंच दिलीप मुसळदे यांनी केली आहे. गटविकास अधिकारी यांनी पुन्हा चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत.
मुसळदे, उपसरपंच, टुकी. मी वेळोवेळी पंचायत समिती शहादा येथे टुकी ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशीचे तक्रारी अर्ज दाखल केले होते. परंतु बऱ्याच दिवसापासून ते चौकशी अधिकारी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच ते चौकशीला आले असते, खोटे दप्तर उपलब्ध केले व खोटा चुकीचा अहवाल इथं पंचायत समिती येथे सादर केलेला आहे. तरी ही चौकशी मला मान्य नाही. ग्रामपंचायत टुकीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे.
तरी पुन्हा व्यवस्थितरित्या चौकशी करण्यात यावी ही माझी नम्र विनंती. मी अशा कामाची चौकशी करायला सांगतो आहे की ते कधी आम्ही पाहिलं नाही, केव्हा झालं, कसं झालं, त्या कामाचे पैसे काढले गेलेले आहे व चौकशी अधिकारी बऱ्याच दिवसापासून टाळाटाळ करत आहे व कोठे चौकशी अहवाल इथं सादर करण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी व्यवस्थितरित्या चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी हीच माझी नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.